नमस्कार मित्रांनो, जय येडामाय. तर दरवर्षी नवरात्र महोत्सवामध्ये तुळजापूरमध्ये भाद्रपद वद्य अष्टमी या दिवशी तुळजाभवानी मातेच्या गादीचा कापूस हा सर्व आराधी व भक्त मंडळींच्या हातून पिंजून घेतला जातो, म्हणजेच कापूस निवडला जातो. तर ते निवडण्यासाठी आपण मोहोळमधून श्री क्षेत्र तुळजापूर येथे चाललेलो आहे. तर आपण गाडी दरवर्षी करत असतो आणि आपल्या गल्लीतील जे काय कॉलनीमधले जे काही भाविक भक्त आहेत त्यांना घेऊन आपण तुळजापूरला जात असतो दरवर्षी. तर यावर्षी देखील आपण क्लूजर गाडी केलेली आहे. तर त्याची अगदी विधिवतपणे पूजा करून घेत आहोत आपण. तर हळदी कुंकू आपण अर्पण करून घेतलेला आहे गाडीला. त्यानंतर फुलहार अर्पण केलेले आहेत. त्यानंतर लिंबू देखील आपण दोन्ही टायरांच्या पुढे ठेवणार आहोत. त्यानंतर उदबत्ती ओवाळत आहोत आपण. त्यानंतर नारळ जे काय आहे तो फोडून घेणार आहोत आपण आणि आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे जगतजननी तुळजाभवानी माते, आमचा आजचा प्रवास निर्विघ्न पार पडू दे आणि सदैव तुझा कृपा आशीर्वाद तुझ्या या सर्व भक्तांवर राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आई राजा उदे उदे. तर या आपल्या मोहोळमधील श्री येडेश्वरी बाईसाहेब आहेत. तर यांची आज प्रातःकाळी लवकर उठून येडेश्वरी मातेची अतिशय सुंदर अशी पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता.
तर आता
आपण देवाचा उत्कार गाजवून तुळजापूरकडे निघालेलो आहे. आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे.
अंबाबाईला पाहण्या झाले मी तुर तुर तुर, मला फक्त तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी.
तर सर्वप्रथम आपण सोलापूरच्या रूपाभवानी देवस्थानला आलेलो आहे. आता आपण सर्वजण रूपाभवानी मातेचं दर्शन घेऊया. तर इथं रूपाभवानी मातेपाशी पुजारी दादांनी आपल्याला अगदी आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायला लावलं. तर खूप समाधान वाटलं. हे जगदंबा, हे जगतजननी, सर्वांना तुझ्या छत्रछायेखाली ठेव, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. रूपाभवानी माते की जय. लक्ष असू दे रूपाभवानी माता तुझ्या सर्व लेकरांवर. आता आपण सोलापूर तुळजापूर रोडवरील हिप्परग्याच्या गणपतीच्या दरबारामध्ये आलेलो आहे. तर हे बघू शकता, अतिशय जागृत स्वयंभू हिप्परग्याच्या गणपतीचं मंदिर. तर हे आरतीचं ताट आहे, तर आपण आरती करून घेऊया.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव आहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे उमाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन.
आरती झाल्यानंतर फुल दुर्वा व मोदक गणपती बाप्पांना वाहण्यासाठी आपण पुजारी दादांकडे दिलेले आहेत. तर अतिशय सुंदर व मन प्रसन्न करणारी ही गणपती बाप्पांची शेंद्राची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हे मूषक राज आहेत गणपती बाप्पांचे. पुढे बघता बघता तुळजाभवानी मातेचं घाटशीळ आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे घाटशिळेवरील मंदिराचं काम चालू आहे शिखराचं. तर अतिशय सुंदर अगदी हिरवागार घाटशिळेचा डोंगर तुळजाभवानी मातेचा तुम्ही बघू शकता, अगदी निसर्गाने नटलेला आहे.
आई राजा उदे उदे सदा आनंदीचा.
घाटशीळ पाहिल्यानंतर एकच ओढ लागते, ती म्हणजे तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची. तर हे बघू शकता मित्रांनो, नवरात्रीमध्ये भाविक भक्तांची आपदा होऊ नये म्हणून दर्शन रांगेची तयारी चालू आहे. जोरदार काम चालू आहे इथं तुळजापूरमध्ये. आणि बघू शकता डोंगराळ भागामध्ये एवढा आभाळ आलेला आहे, पण एक टिपकाही पाऊस नाही. जणू काही जगदंबा या भक्तांकडून सेवा करून घेण्यासाठी आतुर आहे, कारण आज कापूस पिंजला जातो. तर तुम्ही बघू शकता तुळजाभवानी मातेचं महात्म्य किंवा सत्व. आज एवढ्या डोंगरामध्ये एवढ्या पावसाचं वातावरण आहे, आभाळ आहे, तरी देखील एक टिपकाही पाऊस नाही. तर आपण तुळजाभवानी मातेच्या महाद्वारापाशी पोहोचलेलो आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम नजर जाते ती कल्लोळ तीर्थावर. तुळजापूरमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम सर्वांनी कल्लोळाच्या तीर्थामध्ये हातपाय तोंड धुवून घ्यायचं आहे. तुम्ही आंघोळही करू शकता. तर हे बघू शकता तुळजाभवानी मातेच्या दरबारातील राजे शहाजी महाद्वाराची भव्य कमान. आणि हे आहे तुळजाभवानी मातेचं अतिशय पवित्र कल्लोळ तीर्थ. याच तीर्थामध्ये भारतातील सर्व पवित्र नद्यांचे पाणी एकत्रित केले होते, त्याला त्याचाच कल्लोळ झाला म्हणून याला कल्लोळ तीर्थ म्हणतात. नैसर्गिकरित्या डोंगरातील झरे फुटून याच्यामध्ये पाणी येतं, तुम्ही बघू शकता. अतिशय पवित्र पाणी मानलं जातं हे पाणी. तर तुम्ही बघू शकता भक्त लोक अतिशय उत्साहामध्ये व आनंदामध्ये या पाण्यामध्ये पोहत आहेत व भक्त आनंद घेत आहेत. आईच्या दरबारामध्ये गेल्यानंतर सर्वच भक्तांना भुरळ पडते आणि तन मन धन अर्पून या भक्तिमय वातावरणामध्ये लीन होतात. तर आता आपण गोमुख तीर्थामध्ये हातपाय तोंड धुणार आहोत. तर या तीर्थामध्ये देखील गंगेचं पवित्र पाणी येतं अशी आख्यायिका सांगितली जाते. तर या गोमुख तीर्थाच्या पवित्र पाणी आपण समोर महादेवांना पहिला अर्पण करून घेत आहोत. त्यानंतर आपले स्वतःचे हातपाय धुवून आपण पुढील दर्शनासाठी निघणार आहोत.
मंदिर प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला सिद्धिविनायक म्हणून उजव्या सोंडेचे गणपती आहेत, तर त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे निघणार आहोत. हे बघा, सिद्धिविनायकाची उजव्या सोंडेची सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. आता आपण तुळजा भवानीच्या यज्ञ मंडपापाशी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे शिखर आहे. तर भाविक भक्त दर्शन घेत आहेत. आईसाहेबांची गादी भरण्यासाठी व सेवा करण्यासाठी भाविक भक्त किती तल्लीन आहेत तुम्ही बघू शकता गाभाऱ्यामध्ये. तुम्हाला मी सविस्तरपणे दाखवणारच आहे. तर आता आपण इथं होम यज्ञ मंडपाचं दर्शन घेऊन होमात तेल जाळलं. तर तुम्ही बघू शकता तुळजाभवानी मातेच्या गाभाऱ्यामध्ये अगदी सर्व भक्त तल्लीन होऊन तुळजाभवानी ज्या गादीवर झोपणार आहे त्या गादीचा कापूस पिंजत आहेत. तर खूप छान प्रथा आहे तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. तर हा सर्व कापूस आहे, तुम्ही बघू शकता तुळजापूरमध्ये. तर हा कापूस सर्व आराध्यांना दिला जातो व भक्तांना दिला जातो. तर तो कापूस सर्वजण बसून निवडतात, म्हणजेच तो साफ केला जातो, पिंजला जातो आणि ते पुजारी घेऊन जातात आणि त्याची मानकरी लोक गादी बनवतात आणि त्याच गादीवर तुळजाभवानी भाद्रपद वद्य अष्टमीला निद्रा करते. तर मी देखील तुळजाभवानीचा कापूस निवडलेला आहे, अगदी स्वच्छ केलेला आहे. तर आहो भाग्य आमचे की आई भवानीची सेवा करण्याची संधी आम्हाला दरवर्षी मिळते. अशीच कृपादृष्टी आई अंबाबाई सर्वांवर ठेव आणि तुझ्या सर्व भक्तांकडून अखंड सेवा करून घेत राहा. आता आपली तुळजाभवानी मातेचा कापूस निवडण्याची सेवा झालेली आहे. आता आपण मुखदर्शन घेण्यासाठी रांगेत थांबलेलो आहे. लवकरच दिव्य दर्शन होईल आई साहेबांचं आपल्याला. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर कळसाचं दर्शन देखील आपण घेतलेलं आहे. कळसाचं दर्शन घेणं देखील अत्यंत पवित्र मानलं जातं. आता आपण तुळजाभवानी मातेची विधिवत आरती करून घेत आहोत.
वारी तुझीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कृपा तुझैसे नाही, चारी श्रद्धे परंतु ना बोलवी काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लावलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदासा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरारी तल्लीन झाला पद पंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. आई राजा सदानंदीचा
या ठिकाणी श्री तुळजाभवानी देवीचा गोंधळ पूजेचा कार्यक्रम चालतो. तर हे बघू शकता, नवरात्रीमध्ये तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती पालखीत बसून मंदिराला प्रदक्षिणा मारण्यासाठी देवीची वाहनं कलर करत आहेत. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर वाहनं आहेत तुळजाभवानी मातेची, जणू काही जिवंतच आहेत असं वाटत आहे. तर या सर्व मूर्त्यांना कलर करण्याचं काम चालू आहे, तुम्ही समोर बघू शकता. आता आपण तुळजापूरपासून दोन किलोमीटर धाकटं तुळजापूर म्हणून आहे, त्यालाच खुर्द तुळजापूर देखील म्हणतात, तिथं आलेलो आहे. तर श्री तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट श्री क्षेत्र खुर्द तुळजापूर बघू शकता तुम्ही. तर आता आपण इथं देखील दर्शन घेणार आहोत. तर हे बघा, खुर्द तुळजापूर येथील अतिशय भव्य दिव्य व सुंदर अशी तुळजाभवानी मातेची मूर्ती अगदी सिंहासनावर विराजमान आहे, तुम्ही बघू शकता. इथं देखील सिंहासन पूजा वगैरे केली जाते. आता याच आईसाहेबांच्या दरबारामध्ये बसून आपण भोजनाचा आनंद घेत आहोत. हे सर्वजण आपल्या सोबत आलेले भाविक भक्त आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण मार्डी या गावाकडे निघालेलो आहे, मार्डीच्या यमाई मातेच्या दर्शनासाठी. तर हे यमाई मातेचे कल्लोळ तीर्थ आहे, अगदी पूर्ण भरलेले आहे पाण्याने, तुम्ही बघू शकता. तर आता आपण मार्डीच्या यमाई मातेच्या मेन गाभाऱ्यामध्ये जाऊन अगदी तन मन धन अर्पण करून मातेचे दर्शन घेत आहोत आपण यमाई मातेचे. पुजारी दादांनी आपल्याला गंध देखील लावून घेतलेला आहे आईसाहेबांच्या चरणावरचा. त्यानंतर आरती करून घेत आहोत आपण अगदी विधिवत.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय जय त्रिभुवन भुवनी पाता तुझैसे.
आता आपण मेन गाभाऱ्यामध्ये जाऊन आईसाहेबांना आरती ओवाळत आहोत. हे जगतजननी जगन्माता, सर्वांची विघ्न टाळून सर्वांच्या पाठीशी तुझा कृपा आशीर्वाद सदैव राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. मार्डीच्या यमाईचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तर हे बघू शकता, मार्डीच्या यमाई मातेची चांदीची उत्सव मूर्ती आणि ही स्वयंभू यमाई मातेची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय भव्य व दिव्य व सुंदर आहे. यमाई मातेच्या मंदिरामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर रूप दिसतं आईचं मंदिरात. आता आपण बाळ्याच्या खंडोबांना आलेलो आहे. तर आता आपण अगदी विधिवतपणे खंडोबांचं दर्शन, आता आपण खंडोबांच्या मेन गाभाऱ्यामध्ये जाऊन श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबांचे अगदी विधिवत दर्शन घेतले. या दादांनी भंडारा देखील आपल्याला लावलेला आहे. तर तुम्ही अगदी जवळून बाळ्यांच्या खंडोबाचे व म्हाळसा देवीचे दर्शन घेऊ शकता. लगेच आपण खंडोबांची देखील आरती करून घेणार आहोत अगदी विधिवतपणे.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित हळहळ उठले, एका असुरपाणी प्राशन केले, नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. शिवा मल्हारीचा कोट कोट गे.
आता आपण अजून एकदा खंडोबांना अगदी विधिवतपणे ओवाळून घेत आहोत आरती. हे खंडेराया, सदैव तुमच्या भक्तांच्या तुम्ही पाठीशी राहा, हीच तुमच्या चरणी. तर हे श्री क्षेत्र बाळ्यातील खंडोबांचे भव्य शिखर आहे. अतिशय कोरीव काम केलेले आहे या शिखरावर, तुम्ही बघू शकता. इथे खंडोबांना तेल जाळलं जातं, डिकमळ आहे इथं समोर. आता आपण चहा घेण्यासाठी लांबोटी येथील सुप्रसिद्ध हॉटेल सुनील येथे थांबलेलो आहे. अतिशय उत्तम चहा आहे इथला. त्यानंतर श्री क्षेत्र वडवळ येथील नागनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर आत्ताच पूजा झाली होती नागनाथ महाराजांची सायंकाळची. अतिशय सुंदर दर्शन झालेलं आहे आपलं नागनाथ महाराजांचं. नागनाथ महाराज की जय. तर आजची आपली तुळजाभवानी मातेच्या गादीचा कापूस पिंजण्याची म्हणजेच कापूस निवडण्याची सेवा कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुळजाभवानीच्या सर्व प्रथा सर्व भाविकांपर्यंत पोहोचतील. जय येडेश्वरी, जय येडामाय.